ची कविता आम्ही श्रद्धांजली म्हणून वापरतो. यापेक्षा कवितेचा माझ्या कोणता मोठा पुरस्कार नाही. कोरोनाच्या काळात एकमेकाले हात लावत नव्हते हो लोक. अशा काळात मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. गौतम बुद्ध म्हणतात, जात धर्म पक्ष लिंग वर्ण हे सीमा प्रांताच्या पलीकडे जगातलं सर्वश्रेष्ठ रक्ताच्या पलीकडचं नातं कोणतं असते? ते म्हणजे मैत्रीचं असते. आणि ते मैत्रीचं नातं जपणं फार असतं. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत येणार ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शंभर जरी असला ना, तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि मरेपर्यंत तो आपण जपला पाहिजे. एकदा फक्त हात वर करा बरं, कुणा कुणाला जिवलग मित्र आहे किंवा मैत्रीण आहे. क्या बात आहे, एवढ्या लोकांनी हात वर केला, हात खाली करा. मला अभिमान वाटला तुमचा, महाराष्ट्रभर एवढे कार्यक्रम केले, पण एवढे हात वर करणारे लोक मला पहिल्यांदा बघायला मिळाले. असं नाही हे तुम्हाला माहिती आहे. पण तरी काही काही लोकांनी हातवर केला नाही, याचा अर्थ तुम्हाला मित्र जवळचा नाही. मग तुम्ही एक काम करा, घरी गेले की एकदा किचन मध्ये जा, एका कपात पाणी घ्या आणि उडी मारा त्याच्यात. मैत्री नाही तर या जगात काही नाही. एक छोटासा मला मेसेज आला बघा, एवढं हैराण केलं महाराष्ट्राला की घर तरी सब मेरे सब रिश्तेदार आए, चाहने वाले थे, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा अभी क्या क्या बचा है? तो क्या क्या बचा है? मैंने कहा अभी सब कुछ जल गया, बस मैं बचा हूँ, बाकी बचा ही क्या है? तो उसने गले लगा कर कहा अभी बगले दिल जला ही क्या है. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. छत्रपती संभाजी महाराज कवी कलश म्हणजे तुमचे चांगले पोरं हात खाली करा. मग पिक्चर पाहून आपल्याला संभाजी महाराज कळले का? आणि त्याच्या आधी कळले नव्हते का? हा, 350 वर्ष झाले छत्रपती संभाजी महाराज आमचा राजा आमच्या काळजावर अधिराज्य गाजवत आहे. डोळ्याची पापणी लावायच्या आधी एका पायावर घोषण उभा करणारे राजे कोण? छत्रपती संभाजी महाराज. स्वराज्यासाठी त्यांनी बलिदान छत्रपती संभाजी महाराज. बुधभूषण नाही या ग्रंथ लिहिणारे राजे कोण? छत्रपती संभाजी महाराज. आषाढीची वारी करणारे छत्रपती संभाजी महाराज. बुलेट प्रूफ जॅकेट शोधून काढणारे छत्रपती संभाजी महाराज. उसाच्या पाकावर पुलाची बांधणी करणारे छत्रपती संभाजी महाराज. 141 लढाया केल्या, एक लढाई हारले नाही, मैदान आदर करले, सर्व धर्म समानता मानणारे, 17 भाषांचे जाणकार राजे कोण? छत्रपती संभाजी महाराज. मग आमचे राजे आम्हाला पिक्चर सांगायची गरज आहे का?
जुलूमशाहीचा रयतेचा क्षण मुघलांची मालकांची वाटणीची धुंदी वाचविल्या गुलामाचे बंदी नारीला बंदी शंभू. संस्कृतचा ग्रंथ बुधभूषण लागतो जन्म समजा अनखटी ज्ञान सकले सुगरी सलाही चालू प्रयतीच्यासाठी अजिंक्य लढता लढता संपले दिवस आयुष्याचे शंभुरा. खरे बलिदान शंभुरा. बाबा आदर्श शंभुरा. काळजात देवा धगधगता दिवा शिवबांचा शंभुरा. पवित्र माती
40 दिवस संभाजी का व्यसनी असते तर डगमगते असते ना. तुमच्या गावकऱ्यांसाठी परत एकदा टाळ्या वाजवा, कारण ते व्यसन करत नाही.
व्यसनमुक्त गाव तुमचं आहे, मला इतका आनंद झाला. नाही तर काही काही ठिकाणी कार्यक्रम झाला, मनीष पाटील साहेब लगेच विचारतात, दादा तुमची बसायची व्यवस्था कुठं करायची? म्हटलं बसायची म्हणजे तुम्ही घेत नाही का 90 मिनिटी? म्हटलं हे लागलंय का? शिवाजी महाराज संभाजी महाराज सांगत म्हणजे दारूचा नाही म्हणजे तुम्ही स्टेजवर चढली कसं वाटते, दारू कोणच चढली. अरे म्हटलं की नशा वेगळी असते. नाही म्हणजे तुमचे डोळे बघून असं वाटते तुम्ही अट्टल ते. माझ्या डोळे कसे वाटतात काय? नाही वाटता नाही नाही, तुम्ही स्टेजवर चढली तर वाटतं दारू चढले. अरे म्हटलं की नशा किती असते, शराब पीने वाले सिगरेट पीने वाले नशा करो, लेकिन नशा ऐसा है कुछ देर तक सके, यूं नहीं कि रात को पी सुबह को उतर जाएगी. मेरे वतन से दिल लगा के देख, जिंदगी नशे में गुजर जाएगी. नशा
आजही उठल्या पवित्र मातीत डोंगर चढीत कवाट आजही उठल्या माणूस गतीत मर्दांच्या छातीत शंभुराया, मर्दांच्या छातीत शंभुराया. का हिंदती देव.
आपण कुठे बी गेलो तर शेवटी कवितेवर आलो तरी परत रिटर्न. तुम्ही मानता का नाही मग मला? तुम्ही मित्र आहे का एकमेकांचे? ही कविता ऐकली नाही का तुम्ही? कोण कोण ऐकली नाही? युट्यूबवर ऐकून घ्या आता. बाबा खरे बोलता तुम्ही लोक, हे फार मोठी गोष्ट असते. पण हे लहान लहान पोरं नाही तर महाराष्ट्रात मला कुणीच म्हणत नाही ही कविता ऐकली नाही, पण हे तुमच्या गावातले लहान पोरं मला खरे वाटले, ते म्हणतात नाही ऐकली आम्ही कविता. याला म्हणतात सत्यता. लहानपण देगा देवा, पण तुम्ही सत्यता आहे तुमच्या. बडे बडे हाताची घडी तोंडावर
का हिंद मित्र मंदिर मित्र कधी मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा मैत्री गाव मैत्रीचा जाबिल तू तिला, जाबिल तू तिला, मित्र
भेट तू मुखावते भेट आपण हे सगळे मुखवटे घालून जरी इंजिनियर, डॉक्टर, वकील, नेता, गरीब श्रीमंत मित्राच्या पुढे आल्यानंतर आपण फक्त मित्र असलो पाहिजे. एक तू मुखामध्ये एक एक मुखवटी दोस्ता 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 मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा.
देव.
आपल्या कवितेचा सुद्धा आणि या सुद्धा फक्त तुमच्या या सुंदर गावात चाललोय. मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते? गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. त्यामुळे तुमचे काही गैरसमज झालेले असतील, तुमच्या पायाला हात लावून विनंती करतो, कॉल करा, माफ करा, माफी मागून टाका. आपला एक कॉल एखाद्याला मरणाच्या दारातनं परत आणू शकतो. कारण काही सोबत राहते का दादा? आपल्या आधी 100-150 वर्षाआधी जी लोक होती ना, त्यातला एकही माणूस आज जिवंत नाही. आपल्या नंतर 100-150 वर्षानंतर आपल्यातला एकही चेहरा जिवंत असणार नाही. आपल्या फोटो भिंतीला लावतील, येणारी पिढीचे फोटोही काढून टाकली, घरात जागा नाही म्हणून. काही सोबत राहते का? आजचा जर या कार्यक्रमाचा फोटो आणि कल्पना करा, 500 वर्षानंतर येणाऱ्या पिढ्यांनी जर तो एकमेकाला दाखवला तर ते चर्चा करतील, आपले पूर्वज असे दिसायचे. मोठ्या संख्येनं गावकरी कार्यक्रमाला उपस्थित होते. पेंडीच्या गेटापासून जे कवी बोलत होता, साऊंडवाल्यांचं लग्न झालेलं होतं. चर्चा करतील ते, आपण पूर्वज झालेलं असू. काही सोबत राहते का दादा? गौतम बुद्धांनी सांगितलं, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण. म्हणून आपल्या मित्रांना माफ करत चला. काही सोबत राहत नाही, त्याला सांगा तू चुकलास मी तुझ्या पाठीशी आहे, सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार. कसे मजबूत असते मैत्रीचे, कमी समजायचे नको पण दार मित्रा. तू मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको गळाला, वेगळे सावज नको, तोच गडगे तोच गडगे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गडगे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र
रे
ते दक्षिणेकडे पाहिजे अमुक मला कसं कुठे आहे माझा मित्र मनोज? जळगाववरून मला घेऊन आलेला आहे तो. तू असशील, मी ज्यावेळेस जग सोडून जाईल माझी शेवटची इच्छा काय? हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्या मित्र खांद्यावर सगळे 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 मैत्रीचं ना महिला एकमेकीच्या सासू सुना बसलेल्या असतील तरी भांडणं घरी इथं खांद्यावर हात टाकायला लागणार आहे. इकडे पुरुष मंडळी सगळेजण खांद्यावर हात टाकायला. काय वा वा वा, आजीने खांद्यावर हात टाकला ते बघून तरी बघा खांद्यावर हात टाकायला. वा वा वा, तुम्हाला सगळे तुमच्या आईची शक्यता आहे खांद्यावर. माया अंत बघू नका तुम्ही, माया आता बाहेर काय माझ्या हा आजी आजी खांद्यावर वा वा वा, कार्यक्रम पुढे होणार नाही. परत सांगतो तुम्हाला, तुमच्या आई बाबाची शपथ आहे, जर शपथ आहे, खांद्यावर इकडे इकडे तुमचा मित्र कुठे आहे? तुम्ही एकटे नाही का? नाही नाही नाही, मित्राच्या खांद्यावर टाका, पटकन मित्र घ्या कोणीतरी. वा वा, नाही तुम्ही रिमोट न ऑपरेट करून राहिले आहे ना दादा, लवकर पटकन. वा वा वा, कसं जमलं? महिला आई खांद्यावर हात टाकणं बाई नाही. बाबा, हे बघा, आपल्या इंडियन आयडल मध्ये जावं लागते, पण लहान झालं पाहिजे की नाही? याच्या आधी तुम्हाला कोणा हात खांद्यावर टाकायला लावला का? मी टाकायला लावून राहिलो. तुका महाराज काय सांगितलं? पण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. आता लहान झालं पाहिजे ना, मोठं होऊन काय होणार आहे? मरणारच आपण सगळेजण. कोणी राहायला आलं का? नाही. आबा कोणी राहायला आलं का? नाही. मग खांद्यावर हात टाका ना आबा तुम्ही. टाका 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 टाका, खांद्यावर हात टाका तुम्ही. वा वा वा, टाका टाका टाकून टाका तुम्ही. मी आता शेवटचे तीन म्हणतो. 1 2 7 8 3. तुम्हाला सगळ्यांचे तुमच्या जो तो खांद्यावर हात टाकला नाही, मला दुसरी भाषा बी येते बरं. आता आता माझ्यासोबत कोणी म्हणा, म्हणता ना, काय बात आहे. तुमचं गाव मला महाराष्ट्रभर सांगायचं आहे. सगळ्या गोष्टीत मी आदर्श सांगणार आहे. कोण जर माझ्या मागे म्हटलं नाही तर मी ही बी सांगणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं बघा, माझ्या हाताने बाहेर पडायला आले, मी तुमच्या पायाला हात लावून विनंती केलेली आहे. माझ्यासोबत ज्याला जसं येते त्याला त्याच्या आवाजात म्हणायचं, तिथं पण आहे का बघायला आपल्याला म्हणता ना. वा वा वा, म्हणा. मित्र मित्र मध्ये वाट चुकना नाही शिवन धरू तुझी, वाट चुकणार नाही शिवन तुझी. करतो मित्र कर मेळ करतो मित्र कर आशा मित्र मध्ये दार तारता जाणता देव खांद्यावरी हात वरी आपल्या हा मित्र मध्ये गार तारता
उंबर सारखा मित्र मध्ये गारवे सारखा गारवे सारखा गारवे सारखा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खूप अगदी आपल्याला हसून खेळून आणि अगदी सत्य परिस्थितीत आपल्याला माननीय अनंतजी राऊत साहेब घेऊन गेले आणि त्यांनी खरंच त्यांच्या या काव्यातून आपल्याला मंत्रमुग्ध केले. मी त्यांच्याविषयी दोनच शब्द सांगू इच्छितो. खूप दिवसाची होती अपेक्षा आज झाली पुरी. खूप दिवसाची होती अपेक्षा आज झाली पुरी. आनंदाने लोटपोट केली आमची Devgaon नगरी. आनंदाने लोटपोट केली आमची Devgaon नगरी. खुश झाली तर सर्व नर आणि नारी. खुश झाली तर सर्व नर आणि नारी. तुमचे खूप खूप आभार मानतो साहेब. अशी कृपा असू द्या आमच्यावरी, अशी कृपा असू द्या आमच्यावरी. बसलेल्या सर्व रसिकांचे, माता भगिनी बांधवांचे आपल्या या जगाच्या वतीने आभार मानतो. परत अनंत राऊतजी साहेब अकोलेकर यांचे देखील आभार मानतो. आणि उद्याचे जे वक्ते आहेत माननीय श्री राहुलजी गिरी बीड, वय वर्ष 26, यांच्या देखील सुश्राव्य अशा वाणीतून विषय आहे वर्तमान पिढी वास्तव व अपेक्षा. पुनश्च एकदा मी सर्वांचे Devgaon कांदे या मंडळातर्फे, ग्रामस्थातर्फे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला अशी जाहीर करतो. कृपया शांतता ठेवा, मुलांनी दणका करू नये.
जास्त वेळ मला.
आणि आता कार्यक्रम जवळपास 20 हजार कार्यक्रम लहान चांगली आहे. गावात आल्यानंतर मला कळलं की व्यसनमुक्त गाव आहे. व्याख्यानाचे कार्यक्रम त्या प्रबोधनासाठी आपण पायाला भिंगरी लावून या गावामध्ये त्या गावाची ग्रामपंचायत एखादी प्रशस्त आणि या गावामध्ये रस्ते सगळ्या या गावाला पुरस्कार मिळाले आणि त्यातच हे पाटील साहेबांचं गाव आहे. या गावचे जे सरपंच आहेत त्यांना सुद्धा आता या मैत्रिणीच्या कवितेत बरेचसे गुण आले, म्हणजे एवढे आले सांगता येत नाही. तुम्ही याच्यातले बरेचसे 5:30 अचानक दुपारी 2:15 मेसेज पडला. मी घरी गेलो आणि माझ्या लक्षात आलं, आई वडील हॉलमध्ये बसलेले होते. मी डायरेक्ट बेडरूम मध्ये गेलो, लावला होता पाया खाली. त्याला आम्ही खाली उतरलो. त्यावेळेस मला का फोन केला म्हणे, त्यांना हाताची मूठ बांधलेली होती, चिठ्ठी लिहिलेली होती. त्या चिठ्ठीवर 4 ओळी लिहिलेल्या होत्या, का सुद्धा हिंदू देव सुद्धा याला मित्र आहे जवळ. म्हणजे कोल्हापूरच्या एका शाहू सभागृहामध्ये कार्यक्रमामध्ये ऑन the spot मी कविता सुरू केली आणि कविता अर्ध्यात आली तर दोन मित्र 3 वर्ष बोलत होते. असे शेकडो त्यावेळेस फोन मला येतात, बरोबर आहे का? तिकडे सिन्नरच्या जवळ दापूर म्हणून एक छोटंसं गाव आहे. दापूर गावामध्ये 45 वर्षांची तब्बल 5 वर्षे झाले मिसअंडरस्टँडिंग मुळे दोन मुलं त्यांचं वय 5.
मी सहजच खांद्यावर हात टाकायला सगळ्यांना सांगतो, त्यांनाही खांद्यावर हात टाकायला लावले मी. मला लोकांनी सांगितले मित्र आहे, त्यांना वर बोलावलं, मी एकमेकांना खांद्यावर हात टाकायला लावला, त्यांना मी हार घालायला लावले, त्यांना मिठी मारायला लावली, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. मला वाटलं म्हातारे लोक का रडत आहेत? आता ते काही कॅमेऱ्यात रेकॉर्ड झालं नाही, पण ऑफ the camera ती गोष्ट मला राहुल पगारे माझे मित्र आहेत, ते म्हटले दादा तुम्ही नकळत एक गोष्ट काय केली म्हणे की ते जे लोकांना तुम्ही एकामेकाला मिठी मारायला लावली ते 45 वर्षाचे मित्र होते म्हणे, 5 वर्ष झाले मिसअंडरस्टँडिंगमुळे एकमेकांशी बोलत. मला असं वाटतं की बा हे असे शेकडो जे फोन आहेत है ना, आपल्या कवितेचा कोणता मोठा पुरस्कार नाही. मी कायम सांगत असतो, पुरस्काराच्या खाली कविता दबली नाही, ही कोणीही स्वार्थासाठी निघली नाही, जिचे समीक्षक माध्यमातले भेटतात. ही कविता माझी खुशाल नाही, नवीन पावले माझ्याही वाटेने उडतील, माझ्या इतिहासाची पाने जगाला उद्याच कळतील. आज पोचतो आहे विस्तव छाताडावर, उद्या मशालीसाठी तुम्हा ठिणग्या मिळतील. तर माझ्या कवितांचा पुरस्कार हाच, तुमच्या टाळ्यांचा, तुमच्या डोळ्यांचा, समाधान होणाऱ्या प्रबोधनाचा, परिवर्तनाचा हाच पुरस्कार.
धन्यवाद. आमच्या Devgaon ग्रामस्थांचे अनेक पैलू निवडून आणण्यासाठी आज व्याख्यान केली.
लाईट चालू. लावले शांताराम.
सर, तुम्ही पत्रकारांचं उदाहरण दिलं म्हणून पत्रकारांची आवड वाटत.